दुर्वा गणेश मोडक सावले यांचा गुरु देखील बिंदोरचे गुलाबाचा मानकरी. गाडी बिंदोरची बघा, इकडे साम्राज्य, इकडे सुंदर गाडी पळते.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली हिंदवी इंटरप्राइजेस चोची वासराई खोंडा, हिंदवी इंटरप्राइजेस चोची आणि बाजीराव सरकार कोशाने मंगेश शेठ पवार मिरचोले यांचा साम्राज्य पाहिला. साम्राज्य सोबत पुण्या पाहिला नितीन शेठ धुले चोरावलेकरांचा बिंदोरचे गुलालाचा मानकरी. आपलं अभिनंदन.
हरचंद्र मस्के यांचा
धनिष्ठा गणेश सावंत खालापूर पक्षागृह सुधाकर पाले यांच्याकडून पुन्हा एकदा 500 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद.
गाडी आलं पाहिजे यांचा बुलेट इजा झाल्याबद्दल त्यांच्या कॉमेडीला 200 रुपये आला. आभारी आहे, धन्यवाद.
हा बिंदोरचा मानकरी आजच्या मैदानात साईराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालेवडी आणि मोहीन रईस बापसेकर सावेलेकरांचा वज्र आणि पिस्टन.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
दोन्ही गाडा मालकांचं धन्यवाद, अभिनंदन. सुंदर गाडी पळाली पिस्टन आणि वजीरची गाडी. आणि गणेश रामचंद्र सावंत यांच्याकडून 1000चं बक्षीस आले. आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली गणेश रामचंद्र सावंत खालापूर. गाडी आली बिंदोरची बघा, पुन्हा एकदा लक्ष द्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. या जिग्नेश ठाकूर चावणे आपण जाऊया. गाडी आले पाहिजे.
गाडी आले पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर वासरू पळतोय सर्जा.
नाताल्या शर्यतीमध्ये.